नमस्कार, आज आपण साक्षरता सप्ताह कार्यक्रम जो एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत म्हणजे आठ दिवस आपल्याला राबवायचा आहे, या ठिकाणी आपण पाहणार आहोत त्यात कोणकोणते उपक्रम आपल्याला घ्यायचे आहे. एक सप्टेंबरला उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमाच्या प्रसार प्रचारासाठी शिक्षणाधिकारी योजना यांच्यामार्फत कार्यशाळा, परिषद, परिसंवाद, बैठका नियोजन. सहभागी कोण असणार आहे? तर जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षक, शासकीय खाजगी अनुदानित शाळा, शिक्षक प्रशिक्षण संस्था, महाविद्यालय, तंत्रनिकेतन महाविद्यालय, या ठिकाणी काही संस्था पण आहेत, स्काउट गाईड इत्यादी. तर दोन सप्टेंबरला आपल्याला काय करायचं आहे? तर घ्यायचे उपक्रम कोणते? तर स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत ग्रामपंचायत स्तरावर उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमाच्या प्रचार आणि प्रसारासाठी बैठका आयोजित करणे. आपल्याला बैठक घ्यावी लागणार आहे दोन तारखेला. ग्रामपंचायत सदस्य, सर्व शेतकरी, महिला, सेवानिवृत्त कर्मचारी, एकात्मिक बालविकास विभाग, वन स्टॉप सेंटर, शाळा व्यवस्थापन समिती, अर्थसहाय्यता गट, शेतकरी गट, नवसाक्षर आणि साक असाक्षर इत्यादी यामध्ये सहभागी होणार आहे दोन तारखेला. त्याच्यानंतर आपण तीन सप्टेंबरला आपण काय करणार आहोत? तर रॅली, सायकल रॅली, प्रभात फेरी, विद्यार्थी व शिक्षक उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमाविषयी माहितीपर बॅनर्स, बोर्डर्स तयार करतील. यामध्ये सहभाग कोण होणार? विद्यार्थी, शासकीय अनुदानित शाळा, सी बी एस ई मान्यताप्राप्त शाळा, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, शिक्षक, शासकीय खाजगी अनुदानित शाळा, शिक्षक प्रशिक्षण संस्था, महाविद्यालय, तंत्रनिकेतन महाविद्यालय, या ठिकाणी काही संस्था देखील आहेत, N N S, scout guide, anganwadi सेविका, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी, सेवानिवृत्त कर्मचारी, महिला इत्यादी यामध्ये सहभागी होऊ शकतात. तीन तीन सप्टेंबर तर या ठिकाणी सहा सप्टेंबरपर्यंत या ठिकाणी होणारे घटक, यामध्ये समाविष्ट होणारे घटक कोणते आहेत यामध्ये दिलेले आहेत. तीन सप्टेंबरपासून तर सहा सप्टेंबरपर्यंत एवढे घटक यामध्ये सहभागी होणारे आहेत. चार सप्टेंबरला काय घ्यायचं आपल्याला? पथनाट्य, विद्यार्थी व शिक्षक उल्हास नव भारत साक्षरता कार्यक्रमाविषयी माहितीपर बॅनर्स, बोर्डर्स बोर्डर्स त्या ठिकाणी होणारे घटक हेच आहेत. नंतर आपल्याला पाच सप्टेंबरला काय करायचं आहे? तर पोस्टर्स, घडीपत्रिका, भित्तीचित्र याद्वारे नवभारत साक्षरता कार्यक्रमाविषयी जनजागृती करणे, यामधील सहभागी घटक हेच आहेत. त्याच्यानंतर सहा सप्टेंबरला सहा सप्टेंबरला आपल्याला काय करायचं आहे? सर्वांसाठी शिक्षण याविषयी वादविवाद स्पर्धा व चर्चासत्राचे आयोजन आयोजित करायचे आणि यामध्ये घटक हेच आहेत.
नंतर सात सा सात तारखेला म्हणजे सात सप्टेंबरला आपल्याला काय घ्यायचं आहे? साक्षरता विषयक जनजागृती करण्यासाठी रेडिओ आणि लघुपट दाखवणे. यातील घटक, समाविष्ट घटक कोणकोणते आहेत? Community radio, local cinema and loud speaker van. आठ तारखेला म्हणजे शेवटच्या दिवशी आठ सप्टेंबरला, त्या दिवशी साक्षरता दिन आहे. म्हणून साक्षरता दिनाचे आयोजन, नवसाक्षरचा नवसाक्षरांचा मानसन्मान, मनोगत, मुलाखत, साक्षरता वर्ग अद्यापही सुरू नसलेल्या गावामध्ये साक्षरता वर्ग सुरू करणे, विद्यार्थ्यांसाठी नवभारत साक्षरता कार्यक्रमाविषयी विविध स्पर्धांचे आयोजन इत्यादी करणे. यामध्ये सहभागी घटक कोणकोणते असणार आहेत? तर नवसाक्षर, असाक्षर, शिक्षक, विद्यार्थी. नवसाक्षर म्हणजे माग मागच्या वर्षी पास झालेले ते असतील ते नवसाक्षर, असाक्षर, शिक्षक, विद्यार्थी, मान्यताप्राप्त सर्व शाळा, शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामपंचायत सदस्य, सेवानिवृत्त कर्मचारी, विद्यार्थी, पालक आणि स्वयंसेवी गट इत्यादी यामध्ये समाविष्ट असणार आहेत. आपल्याला मग हे झाल्यानंतर आपल्याला प्रत्येक दिवसाचं या ठिकाणी आपल्याला अहवाल प्रपत्र सादर करावं लागणार आहेत एक तारखेपासून तर आठ सप्टेंबरपर्यंत आठ सप्टेंबरपर्यंत घेण्यात आलेले उपक्रम आणि या ठिकाणी समाविष्ट सहभागी संस्था, या ठिकाणी संख्यात्मक. अशा प्रकारे याची पी डी एफ मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.